नमस्कार, साबुदाणा खिचडी अचूक होण्यासाठी काही टिप्स बघू. खिचडी बराच वेळा चिकट, कडक, गोळा होते. ती न होण्यासाठी साबुदाणा शक्यतो रात्रीच भिजवा. विसरलात तर तो हलका गरम करून घ्या किंवा साबुदाणा स्वच्छ 3 पाण्यानं धुवून त्यामध्ये कोमट पाणी घालून भिजण्यासाठी ठेवा. साबुदाणा 1 तास तरी भिजण्यासाठी लागतो. स्वच्छ धुवून 3 पाण्यानं त्यातील स्टार्च सगळं निघून जाईल. साबुदाण्याच्या वर थोडेसे पाणी राहील एवढे पाणी घाला. साबुदाणा 1 तास तरी भिजण्यासाठी लागतो. शेंगदाणे छान खमंग भाजून घ्यायचे, त्यामुळे खिचडी छान लागते. शेंगदाण्यावर हलका दाब देऊन साल काढून घ्यायचे. सोललेले शेंगदाण्यात जे छोटे छोटे तुकडे निघतात मधले, ते काढून टाकायचे, त्यामुळे पित्त होत नाही. मिक्सरमध्ये कूट रवाळ करून घ्यायचा. कढईमध्ये 1 चमचा तूप घालू, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, बारीक केलेले तुकडे मिरचीचे तुकडे किंवा बारीक केलेली मिरची परतून घ्यायची आहे. त्यामध्ये बटाट्याचे काप घालू. कच्चा घेतलात तर पातळ बटाटा कापा. तुपावर छान परतून घेऊ. परतलेल्या बटाट्यात साबुदाणा घालून पुन्हा परतून घेऊ. त्यावर घालू चवीपुरते मीठ. मीठ घातल्यानंतर पुन्हा हलवून घेऊ. साबुदाण्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ, म्हणजे साबुदाणा छान शिजेल.
पुन्हा साबुदाणा हलवून घेऊ. त्यामध्ये घालू शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर पुन्हा छान मिक्स करून घेऊ. खिचडी छान सुट्टी झाली आहे. साबुदाणा फुलला आहे. पुन्हा झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. जितका साबुदाणा परताल तेवढी खिचडी मोकळी होईल. तयार आहे आपली साबुदाणा खिचडी. तुम्हीही ह्या टिप्स वापरून खिचडी करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नक्की करून बघा, कमेंटमध्ये सांगा.